नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या निबंधाचा विषय आहे आठवणीतली सहल. तसे तर या विषयावरती आपण अगोदरही खूप निबंध पाहिले आहेत, पण तेच तेच खूप होतात म्हणून हा काहीतरी नवीन. आठवणीतील सहल. सहल माझ्या प्रचंड आवडीचा विषय. तसा तो तुम्हा सर्वांच्याही आवडीचा विषय असावा, हो ना? असणारच ना. कोणाला नाही आवडणार फिरायला? कौटुंबिक सहल असो, मित्रमैत्रिणींसोबत किंवा मग कधीतरी आपली एकट्याची असो, प्रत्येक सहलीची मजा काही औरच असते ना. तशा आतापर्यंतच्या माझ्या बऱ्याच सहली झाल्या, पण मनात घर करून राहिली ती म्हणजे माझी कॉलेजमधील सहल. मी पदवीचे शिक्षण घेण्यासाठी मुलींच्या वसतिगृहात राहत होते. सूचना फलकावर सहलीची सूचना वाचली आणि मग काय, सगळीकडे सहलीचे वारे वाहायला लागले. सर्व मुला मुलींमध्ये फक्त एकच चर्चा रंगली होती. सहल कुठे जाणार, सहलीला कोण कोण येणार, किती दिवसाची असेल वगैरे वगैरे. आणि एकदाची सहलीची सर्व माहिती मिळाली. एक दोन नाही तर तब्बल 11 दिवसांची सहल. एवढे दिवसांची सहल म्हणजे मग तयारी पण तशीच होती. सहलीचा दिवस जवळ येत होता तशी उत्सुकता अधिक वाढत होती आणि तयारीलाही चांगलाच वेग आला होता. डिसेंबर महिन्याच्या 23 तारखेला सहलीचे प्रस्थान होणार होते. आमचा 7 मैत्रिणींचा एक ग्रुप होता. आम्ही सगळ्यांनी ठरवून तयारी केली आणि तयारी करता करता शेवटी तो दिवस उगवला. आम्ही मैत्रिणी आमचं सर्व सामान घेऊन निघालो. आमच्या सहलीचा श्री गणेशा झाला. गणपती बाप्पा मोरया म्हणून आमची बस निघाली आणि आमचा प्रवास सुरू झाला. थंडीचे दिवस, उगवता सूर्य, रस्त्याच्या दुतर्फा पळणारी झाडं, मागे पडणारा रस्ता आणि अंगाला जाणवणारा गारवा, गप्पा गोष्टी करत प्रवास मस्त सुरू होता. कधी गाण्यांच्या भेंड्या, कधी डान्स, कधी छोटे छोटे खेळ खेळत मजेत सर्वजण सहलीचा आनंद घेत होते.
विजापूर, हम्पी, हॉस्पेट, बेंगलोर, म्हैसूर, श्रीशैलम, हैदराबाद अशी सगळी प्रेक्षणीय स्थळे पाहायला खूप आनंद होत होता. कडाक्याची थंडी, एक रात्र मुक्काम, एक रात्र पूर्ण प्रवास अशी सगळी गंमत सुरू होती. दक्षिणेकडचा भाग असल्याने रोज नाश्ता इडली आणि डोसा यांचाच होत. रोज एक नवीन ठिकाण, रोज नवा निसर्ग, रोज नवी धावपळ, नवीन ठिकाणांची नवलाई, उत्सुकता यामुळे 10 दिवस कसे गेले समजलंच नाही. आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि मग मन नाराज झालं. पण आनंद हा होता की खूप छान छान आठवणी मनात साठवून घरी परतणार होतो.